तर मित्र, आज बुढीचं तेरवी ज्याला म्हणतो आपण, ती तेरवी होती. आजी शंभरी ओलांडून, म्हणजे 110च्या 15च्या वरती आजीचं वय झालं होतं. तर बऱ्याच दिवसापासून आज ब्लॉग शूट केला. तर आजीचा ब्लॉग काढायसाठी आम्ही एक वेळा गेलो होतो. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला भेटून जाईल. आजीचं पूर्ण घराचं वगैरे आम्ही सर्व काही दाखवलं होतं तिथं. तर जेव्हा तिची डेथ झाली ती, तेव्हा त्या टायमाला तिच्याजवळ कोणी नव्हतं आजीजवळ. तर डेथ झाल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी माहीत पडलं. तर तिची त्या घरातनी जी व्यवस्था होती, तर तिच्या अंगावरचं हे ते सगळं थोडंसं वेगळं. तर पूर्ण घरातनी तिचे सात्र्या जिकडे तिकडं पडलेल्या, आजी अशा आकडलेल्या अवस्थेतनी ते झोपून होती. आजीले मूलबाळ कोणीच नव्हतं. तर आम्हाला जेव्हा बी टाईम भेटला तेव्हा जाऊन आजीले काही खाय पियाले आम्ही नेत होतो आम्ही. तर ते video आम्ही बनवला होता एक वेळा, आजी जिवंत होती तेव्हा आम्ही. म्हणून आपल्याला हे तुम्ही त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते video तुम्ही पाहू शकता, आजीची काय दशा होती, आजीचं घर कसं होतं, काय होतं ते. तर म्हणून डेथच्या टायमाले ते एवढे पाहुणे रावणे हे ते असताना video बनवणं काही शक्य झाला नाही. आणि तेरवीच्या वेळेस बी तेच कंडिशन होती. हे video त्याच्यासाठीच बनवला की सगळ्याला इन्फॉर्मेशन भेटली पाहिजे. तर ती हे जग सोडून चालली गेली. जे जुनं, म्हणजे जुना तिचा जन्म होता, त्या आधुनिक काळातून टेक्नॉलॉजीच्या काळापर्यंत तिनं सारखं रूपांतर केलं. तिला video कॉलवर बोलून दिल्या जात जाय, फोनवर बोलून दिल्या जात जाय, तर तिले ते विचित्र वाटत आहे की बा हे काय आहे, मोबाईल हे ते असं तसं. आता इथं तुम्ही छोटासा आजीचा video बी पाहू शकता. तर त्या हिशोबानं आजचा video आम्ही टाकलेला आहे. हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं तुम्हाला. तर आजीची एकदम विचित्र अवस्था झाली होती. आजीले मूलबाळ नसल्यामुळे तिच्याकडे बरंचसं दुर्लक्ष होतं. आमच्या घरापासून बरीचशी दूर होती आजी. आम्ही जर जवळपास असतो तर बरीच काही मदत झाली असती आजीले. आजीले इथं आणायचा बी प्रयत्न केला, या घरी राय बा तू इथेच म्हणून, पण आजी एवढी जिद्दीबाज होती की बा मी राहीन तर माया इथंच राहीन म्हणून, अशी बी जिद्द तिच्या अंगातनी भरपूर होती. त्या कारणानं इथं पण नाही आली ते. की ती आता हे पूर्ण जग सोडून गेलेली आहे. एवढ्या वर्षाचा तिचा प्रवास होता तिच्या जिंदगीमध्ये. तर त्या टायमाले आम्ही छोटे छोटे असता त्या काळातनी जे बी पोट्टे राहत होते, लहान लहान मुलं, आम्ही तर भरपूर जणाले मदत केलेली होती त्या टायमातनी. तर अशा प्रकारे तिनं जगाचा निरोप घेतलेला आहे. तर हे आजीच्या मैतीले गेला होता. मी बाहेरगावी असल्याच्यानं मला काही जाणं झालेलं नाही आहे, पण यानं स्वतः पाहिली होती आजीची कंडिशन काय होती काय नाही ते. हे स्वतः हजर होता. काय होतं टोबो तिथं, कशा प्रकारे आजीचं काय झालं होतं?
डोळे अंदर गेले, सगळे गाल अंदर गेले.
आणि मुंग्या लागल्या होत्या नाका तोंडात.
हा.
मुंग्या लागल्या होत्या नाका तोंडात.
मुंग्या लागल्या होत्या म्हणजे नाका तोंडाले. तर पहिल्या दिवशी माहीत झालं का दुसऱ्या दिवशी?
पहिल्याच.
म्हणजे रात्री मेली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माहीत झालं आहे ना.
मुंग्या.
तर आजीच्या गेल्यानंतर
सैलानी बाबाचा कबूल केलं तरी ना, आणि सैलानी बाबाचा तेव्हा दिन होता तेव्हाच मेली.
हां, सैलानी बाबाचा दिवस होता तेव्हाच मेली है ना. तर आजीनं सैलानी बाबाचं काहीतरी नवस कबूल केला म्हणते आणि त्याच दिवशी ते निरोप घेऊन चालली गेली या जगात. आता हे स्वतः तिथं विटनेस होतं पाहायले आजीले. तर याची आजीच्या जवळ गेला होता का तू?
हो, मी ती चुटकी चिक्या गुनी अंद्र यायले भिजाय, मी एकटं गेलतो अंद्र आजीला पाय, सगळेच भिजाय अंद्र यायले.
तू एकटा गेलता? काय सीन होता तिथं? कपडे वगैरे कुणीकडे पडून काय कसं काय होतं ते पूर्ण?
हे गटुड्याला फाशी वाटली होती, तिला फाशी घेतली वाटते.
म्हणजे?
तिनं कपडे फेकले अंगातले काढून.
आणि शेव बांधला का?
जे गटुडा आहे ते गट बांधले इथं.
नाही रे, तसं नसल.
काय होत्या?
हा.
दोन गटा होत्या काढल्या आमच्याकडे.
हो का. अशा प्रकारे आजीची स्टोरी होती. तर म्हणून आम्ही video आजचा शूट केला आणि सगळ्याला माहीत पडलं पाहिजे त्या हिशोबानं आजचा video आहे हे.